Two, three, start.
Christmas निमित्त लोकशक्ती न्यूज आयोजित खुल्या वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि यामध्ये धार्मिक स्वातंत्र्य या विषयावरती मी जयश्री भूपाल होळकर, राहणार मिरज, आपल्याशी संवाद साधू इच्छिते. प्रथमतः आम्ही लोकशक्ती न्यूज या माध्यमाचे खूप आभारी आहोत, त्यांचे आम्ही ऋणी आहोत की जेणेकरून त्यांनी हा मंच आमच्यासाठी उपलब्ध करून दिला की ज्यामुळे आम्ही सर्व भूतलावरील लोकांपर्यंत याद्वारे संवाद साधू इच्छितो. धन्यवाद. प्रियांनो, देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त या जगासाठी दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होवे. या प्रणालीवरती प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या जगामध्ये झाला. देवपित्यांनी मानवावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला या जगामध्ये पाठवलं. पित्याचा नातेसंबंध प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारा पुन्हा एक वार जोडण्यासाठी प्रभू येशूला या जगामध्ये पाठवलं. कारण या ख्रिस्त जन्माच्या सोहळ्याची पार्श्वभूमी अशी आहे की पित्यानं ज्या वेळेला मानवाची निर्मिती केली त्या मानवानं पित्याशी, खुद्द पित्याशी बंड केले आज्ञाभंगाचे, आणि हे पातक त्याच्याकडून घडल्यामुळं मानव आणि देवपिता यांच्यामध्ये दरार पडली, विभक्तता आली आणि या विभक्ततेमुळं प्रभू येशू ख्रिस्ताला ही ताटातूट भरून काढण्यासाठी या जगामध्ये यावं लागलं. कारण पित्यानी तशी योजना आखली. कारण पिता कुठल्याही परिस्थितीमध्ये मानवाला आपल्यापासून दूर ठेवू इच्छित नव्हता, एवढा तो त्या मानवावरती प्रेम करत होता आणि म्हणून हे सगळं काही घडलं. तर प्रियानो, मला एक सांगू दे आपल्याला, प्रभू येशू ख्रिस्त बायबलमध्ये पवित्र शास्त्रामध्ये म्हणतो, सत्य तुम्हाला समजेल आणि सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. प्रियानो, मला तुम्हाला सांगू द्या, प्रभू येशू ख्रिस्तच पुन्हा पवित्र शास्त्रामध्ये हे देखील म्हणतो, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. मग मला सांगा, सत्य खुद्द प्रभू येशू ख्रिस्तच आहे आणि ज्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या वाणीद्वारे आपण हेही ऐकलं की ज्यावेळेला तुम्हाला सत्य समजेल, म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला येशू समजेल, त्यावेळेला खरोखरच येशू तुम्हाला बंधमुक्त करेल. आणि ते त्यानं केलेलं पण आहे, कारण त्यानं वधस्तंभावरचं मरण या लोकांसाठी, साऱ्या जगाच्या पापासाठी वधस्तंभावरचं मरण स्वीकारलं, आपला जीव दिला.
स्वेच्छेने दिला आणि तिसऱ्या दिवशी मरणातून तो जिवंत झाला. आज तो जिवंत आहे, तो पुन्हा येणार आहे. तर मला तुम्हाला एक सांगू द्या पुन्हा एक वार की प्रभू येशू ख्रिस्त स्वतः प्रभू येशू ख्रिस्तानी स्वतः धर्माची कुठलीही प्रस्थापना या जगामध्ये केली नव्हती. मुळात त्यांनी ख्रिस्ती धर्म देखील स्थापलेला नाही आहे. ख्रिस्ती हे नाव त्याच्या शिष्यांना अंत्योखियामध्ये देण्यात आलं. फक्त आणि फक्त प्रभू येशू ख्रिस्तानी जी कामगिरी केली होती, जी चांगली कर्म त्यांनी केलेली होती, त्या कार्यांमुळं शिष्य त्याचे जे अनुयायी झाले होते त्या अनुयायांच्या कामावरून, त्यांच्या वागणुकीवरून त्यांना हे विशेषण देण्यात आलं होतं. ख्रिस्ती हे विशेषण त्यांना अंत्योखियामध्ये देण्यात आलं. हा धर्म नाही. आणि म्हणूनच आज आपण या जगामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने करावी असं मला वाटतं की सर्व मानवजातीने जर खरोखर प्रभू येशू ख्रिस्ताचे अवलोकन अनुसरण करून त्याच्या शिकवणीच्या प्रणालीवरून आपलं जीवन जर सुधारलं आणि तर खरोखरच या भूतलावर स्वर्ग आत्ताच उतरल्याशिवाय राहणार नाही. धर्माची भिंत पाडली जाईल. जगामध्ये आपण पाहतो सध्या धार्मिक वाता धार्मिक वादावरून कितीतरी वादविवाद प्रस्थापित झालेले आहेत, अशांतता माजलेली आहे सगळीकडे. तर ह्या सगळ्याच गोष्टी निकालात निघतील आणि हाच प्रश्न प्रभू येशू ख्रिस्तानी स्वतः निकालात काढलेला आहे, कारण त्यांनी कुठला धर्म स्थापन केलेला नाही आहे. आणि यानुसार त्याच्या वचनानुसार त्याच्या वचनानुसार हे देखील आपल्याला कळतं की ज्या वेळेला तुम्हाला सत्य समजेल ते सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल आणि सत्य शेवटी प्रभू येशू ख्रिस्त आहे. पुन्हा एक वार मी आपल्या सगळ्यांना ख्रिस्त जन्माच्या सोहळ्याच्या शुभेच्छा देऊन माझे आपल्याबरोबरचे बोलणे संपवण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.